धनाची पूजा, यशाचा प्रकाश, कीर्तीचं अभ्यंग स्नान, मानाचे लक्ष्मीपूजन, समृद्धीचा पाडवा, प्रेमाची भाऊबीज अशा या दीपावलीच्या सणास आपल्या सहकुटुंब सहपरिवारास सोनेरी शुभेच्छा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता तिसरी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिसर या विषयाचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, परिसर अभ्यास. पहिला प्रश्न आपल्याला दिलाय, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पहिला प्रश्न आहे, आपल्या सभोवताली असंख्य वस्तू सजीव मिळून आपला टिंबटिंब बनतो. मग याचं उत्तर आहे, आपल्या सभोवतालच्या असंख्य वस्तू सजीव मिळून आपला परिसर बनतो. दुसरं, चार पाय असणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर टिंबटिंब असतात. मग याचं उत्तर आहे, चार पाय असणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर केस असतात. तिसरं, पक्ष्यांच्या घरट्यांमुळे अंडी आणि पिल्लांचे इतर शत्रूपासून संरक्षण होते. पूर्वेला तोंड करून उभे राहिले तर उजव्या हाताला दक्षिण दिशा असते. पुणे जिल्ह्यातील टिंबटिंब हे गाव गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. मढी. पुढचा प्रश्न, टिंबटिंब ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब मुळांच्या मदतीने जमिनीतून पाणी शोषून घेतात. वनस्पती मुळांच्या मदतीने जमिनीतील पाणी शोषून घेतात. आठवा प्रश्न, मौसिनराम व चेरापुंजी ही जगात सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणे आहेत. मीठ, साखर यासारखे पदार्थ पाण्यात विरघळतात. डास माणसांचे रक्त शोषतात तसेच वनस्पतींतील रस शोषून घेतात. बघा पुढचा प्रश्न, वनस्पतींच्या अवयवांची नावे लिहा. मग हा वनस्पतींचा फूल हा भाग आहे, फूल. दुसरं बघा, हे वनस्पतींचं पान आहे म्हणून मी इथं लिहून घ्यायचं आहे पान. त्याच्यानंतर बघा हे आहे खोड आणि हे आहे हा भाग आहे मुळाचा, मूळ. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू, मकर संक्रांत हा सण कोणत्या ऋतूत येतो? तर आपल्याला माहिती आहे मकर संक्रांत हा सण हिवाळा या ऋतूमध्ये येतो. पुढचा प्रश्न, चित्रातील प्राण्यांच्या अवयवांची नावे लिहा. बघा हा आहे माशाचा डोळा, याला आपण कल्ले म्हणतो आणि हे आहेत पर, पंख आहेत म्हणून मी याला नाव दिलं पर. पुढचा प्रश्न बघा, इथे गाईचं चित्र दिलेलं आहे, या भागाला शिंग म्हणतात.
शिंगे. आता बघा ही आहे शेपटी, हे आहे पाय आणि हे आहे खूर. या पद्धतीनं लिहायचं आहे. गीताई कोणी लिहिली? मग याचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे यांनी गीताई हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. मग बघा इथे मासा, मग मासाच्या अंगावर काय असतात? खवले असतात. म्हणून मग ह्या माशाची जोडी आपण इथे खवले किंवा इथे लिहून घेऊया. घार बळकट पंख, डास 6 पाय. बघा इथे तुम्ही जोड्या लावायच्या आहेत, पण इथे खालचा भाग दिसत नाहीये, म्हणून मी इथे काय करते, मी त्याच्यापुढे त्याचं उत्तर लिहिते. सिंह, सिंहाला काय असतं? आयाळ, म्हणून मी इथे येणार आहे आयाळ. बघा मेंढी, मेंढी लोकर व दूध, मग इथे लिहून घ्यायचं आहे लोकर व दूध. तुम्ही जोड्या लावायच्यात लोकर आणि दूध जिथे आहे तिथे. उंट, उंट काय? लांब मान व मदार, लांब मान आणि मदार. फुलपाखरू, फुलपाखरू 6 पाय. बघा इथे माझ्याकडून चुकलं होतं, डासला अनकुचीदार सोंड येणार आहे म्हणजे इथला पर्याय. आणि बघा फुलपाखराला 6 पाय. आता बैल, बैलाला काय असतात? शिंग. मग शिंग बघा इथे जोडी लागेल, बैल इथून इथे या पद्धतीने जोडी लावायची. तुम्ही जोड्या लावा, मी इथे फक्त लिहिलेलं आहे. वाघ अंगावर पट्टे, वाघाचं काय येणार? अंगावर पट्टे. शहामृग, शहामृगाचा आहे पंख असून उडत नाही, पंख असून उडत नाही, उडत नाही. बघा या पद्धतीने आपल्याला जोड्या लावायच्या आहेत तुम्हाला, मी इथे फक्त उत्तर लिहिले. पुढचा प्रश्न बघा, कोड्यातून जिल्ह्यांची नावे शोधून लिहा. आता जसं की पहिलं लिहिलेलं आहे वाशिम. बघा इथे या पद्धतीने आपण जिल्ह्यांची जी नावे आहेत त्याला काय केले, सर्कल केलेलं आहे आणि त्यांचीच नावं इथे या पद्धतीने लिहिलेलं आहे. मग वाशिम, ठाणे, पुणे, नाशिक, नांदेड, लातूर, धुळे, बीड, अमरावती, भंडारा. पुढचा प्रश्न बघा, कम्प्युटरला मराठीत काय म्हणतात? मग याचं उत्तर आहे संगणक. कम्प्युटरला मराठीमध्ये संगणक असे म्हणतात. पुढचा प्रश्न, आकृतीतील मार्गाने अ पासून ब पर्यंत जाताना किती वेळा पूर्वेकडे तोंड येईल? आता बघा इथे उत्तर दिशा दिली, म्हणजे पूर्व आहे ती कुठे आहे? इथे आहे पूर्व, इकडे आहे पश्चिम आणि खाली आहे दक्षिण या पद्धतीने, आणि वर आहे उत्तर. आता बघा पूर्व म्हणजे या पद्धतीने. मग आता अ पासून ब कडे जाताना मग बघा इकडे किती वेळा होते, तर बघा इकडे उत्तरेकडे, इकडे पूर्वेकडे, म्हणजे एक वेळा इथे एक देऊया, परत उत्तरेकडे, परत इथे पूर्वेकडे दोन वेळा, परत उत्तरेकडे, परत हे पश्चिमेकडे, परत दक्षिणेकडे, परत हे पश्चिमेकडे, परत उत्तर, परत पश्चिम, परत दक्षिण आणि हे परत पूर्वेकडे. मग असं किती वेळा? 1, 2, 3 वेळा. म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे किती वेळा पूर्वेकडे तोंड येईल तर 3 वेळा. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू मी कोण? नाही दिसत डोळ्यांना, नाही लागत हाताला, आहे आजूबाजूला सर्वत्र, ओळखा पाहू मला. मग इथे उत्तर आहे हवा. पुढचा प्रश्न बघा, नाहीत पाय नाहीत हात तरी पळतो वेगाने, पाहून मजला भीतात लोक, सांगा मी कोण? मग इथे उत्तर आहे साप, कारण सापाला पाय नाही तरीही वेगाने पळतो आणि लोक घाबरतात. मी आहे जंगलाचा राजा, चाल तर ऐटबाज, आयाळ माझी शान, चटकन तू जाण. मग कोण इथे आयाळ कुणाला असते तर सिंहाला आयाळ असते, म्हणून मग इथे उत्तर आहे सिंह. पुढचा प्रश्न बघा, दरवर्षी बदलतो पाणी, पारंब्यावर मुले खेळती, पक्ष्यांना देतो आधार, धरतो तुम्हावर छाया. मग याचं उत्तर आहे वड, कारण वडाच्या झाडाच्या काय असतात? पारंब्या असतात, पक्ष्यांना आधार देतो, आपल्याला पण छाया देतो. पुढचा प्रश्न बघा, शेताची घराची राखण करतो, प्रामाणिक म्हणून माझी शान, वास आवाजावरून ओळखतो, मिश्राहार घेतो. मग इथे उत्तर आहे घराची राखण कोण करतो? कुत्रा. पुढचा प्रश्न बघा, आज हा शब्द कोणता काळ दर्शवतो? मग आपल्याला माहिती आहे आज हा शब्द वर्तमान काळ दर्शवतो. मग इथे उत्तर आहे वर्तमान काळ. पुढचा प्रश्न, दिलेल्या यादीतील कामांचे 2 गटात वर्गीकरण करा. मग इथे यादी दिलेली आहे आपल्याला. आता बैठे काम आणि अंगमेहनतीची कामे यामध्ये आपल्याला काय करायचंय? वर्गीकरण करायचंय. बैठे काम म्हणजे काय? जे काम बसून केलं जातं, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त कष्ट नाही आहेत. आणि अंगमेहनतीची कामे म्हणजे काय? जी कामे करताना हालचाल होते, शरीराची हालचाल होते आणि तिथे मेहनत आहे, म्हणजे कष्ट आहेत. मग आपण वर्गीकरण करून घेऊया. बघा या पद्धतीने आपण बैठे काम आणि अंगमेहनतीची कामे केलेली आहेत. पुढचा प्रश्न बघा, रिकाम्या चौकटीत योग्य शब्द लिहा. पाण्याच्या अवस्था. आता बघा स्थायुरूप, द्रवरूप आणि वायुरूप या पाण्याच्या काय आहेत? अवस्था आहेत. मग याच्यामध्ये बघा स्थायुरूपामध्ये बर्फ, बर्फ ही पाण्याची स्थायुरूपमधली अवस्था आहे, पाणी द्रवरूप आणि बाष्प वायुरूप. पुढचा प्रश्न बघा, लक्षात ठेवा, पाण्याला रंग नाही, पाण्याला वास नाही, पाण्याला चव नाही, पाणी पारदर्शक असते, पाणी उताराच्या दिशेने वाहते, पाण्याला स्वतःचा आकार नाही. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू वर्षातील सर्वात मोठा दिवस कोणता? मग आपलं उत्तर आहे 21 जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे. खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न बघा, मी राहतो जंगलात, जंगलातील प्राण्यांमध्ये सर्वात मोठा आहे, गवत झाडाचा पाला खातो, राहण्यासाठी घर बांधत नाही, झाडाखाली विश्रांती घेतो, उन्हात पाण्यात डुंबतो, मोठे दोन दात तोंडाबाहेर आलेले असतात, पाला गवत खाताना सोंडेचा वापर करतो, माझा रंग काळा आहे, मी माणसांबरोबर पण राहतो. उतारा कोणत्या प्राण्याविषयी आहे? तर उतारा हत्ती या प्राण्याविषयी आहे. हत्ती पाण्यात का डुंबत असेल?
हत्ती स्वतःला थंड ठेवण्यासाठी, त्वचा स्वच्छ करण्यासाठी आणि उष्णतेपासून बचाव करण्यासाठी पाण्यात डुंबत असेल. पुढचा प्रश्न बघा, आपण हाताचा वापर करतो तसा हत्ती कशाचा वापर करतो? तर हत्ती सोंडेचा वापर करतो. पुढचा प्रश्न बघा, हत्तीच्या तोंडातून बाहेर आलेल्या दातांना काय म्हणतात? तर हत्तीच्या तोंडातून बाहेर आलेल्या दातांना सुळे म्हणतात. हत्ती स्वतःचे घर का बांधत नसेल? हत्ती हा कळपात राहणारा प्राणी आहे. तो झाडाखाली विश्रांती घेतो म्हणून हत्ती घर बांधत नाही. म्हणजे हत्ती कळपात राहणारा प्राणी आहे म्हणून तो हत्ती घर बांधत नसेल. पुढचा प्रश्न बघा, हत्ती काय खातो? तर हत्ती पाला व गवत खातो. माणूस हत्ती कशासाठी पाळत असावा? बघा, लाकूड वाहतुकीसाठी, अवजड सामान उचलण्यासाठी हत्ती पाळत असावा. पूर्वीच्या काही सर्कशीमध्ये काम करण्यासाठी सुद्धा हत्ती पाळले जायचे, परंतु आता मात्र सर्कसीमध्ये प्राण्यांना बंदी केली आहे. म्हणजे सर्कशीमध्ये प्राणी पाळणं बंद केलं आहे, त्यामुळे हे कारण योग्य ठरेल. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू, नागाच्या फण्यावर कितीचा आकडा असतो? मग नागाच्या फण्यावर 10चा आकडा असतो. खालील चित्रांचे निरीक्षण करून 5 फरक लिहा. बघा, इथे गावाचं चित्र दिलंय आणि इथे शहराचं चित्र दिलंय आणि आपल्याला इथे फरक लिहायचा आहे खेडेगाव आणि शहर. आता घरे, खेडेगावातली घरं कशी असतात? तर कौलारू असतात, कौलारू आणि छपराची घरं असतात. आणि शहरामध्ये कशी घरं असतात? तर इमारती असतात, मोठमोठ्या इमारती, मोठ्या इमारती असतात किंवा बंगले असतात, बंगला किंवा बंगले. आता रस्ते, गावामधले रस्ते कसे असतात? मातीचे आणि अरुंद असतात. कसे असतात? मातीचे अरुंद रस्ते असतात गावामध्ये. आणि शहरामध्ये मात्र ह्याचे डांबरी रस्ते, डांबरी सिमेंटचे रस्ते असतात, डांबरी रस्ते आणि मोठे मोठे रस्ते असतात, म्हणजे रुंद रस्ते असतात. कामे, गावामध्ये कामं काय? तर शेती आणि प्राणी पाळणे. बघा, गावामध्ये शेती आणि पशुपालन केलं जातं, ही कामे केली जातात. आणि शहरामध्ये मोठमोठे कारखाने असतात, कारखान्यामध्ये काम केलं जातं आणि वेगवेगळे नोकरी व्यवसाय असतात. वाहनं, आता गावामध्ये सायकल, बैलगाडी, सायकल, बैलगाडी ही वाहनं आणि शहरामध्ये बस, कार, विमान, जहाज, रेल्वे ही वाहनं. पुढचा प्रश्न बघा आता झाडे. गावामध्ये झाडे असतात, वड, पिंपळ म्हणजे मोठी मोठी झाडं असतात. वड, पिंपळ, आंबा अशी मोठी मोठी झाडं असतात. पण शहरामध्ये मात्र फक्त शोभेची झाडं आणि क्वचित ठिकाणी आपल्याला बाकीची झाडं पाहायला भेटतात. शोभेची झाडे, छोटी छोटी झाडं असतात, शोभेची झाडं. त्याच्यामध्ये काही काही जण आपल्या घराभोवती सुद्धा झाडं लावतात, पण जास्तीत जास्त झाडं शोभेचीच असतात, कारण कमी जागेमुळे. फुलं झाडं सुद्धा असतात शहरामध्ये, फुलं झाडे सुद्धा घराभोवती लावली जातात. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? तर सहारा हे जगातील सर्वात मोठं वाळवंट आहे. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या प्राण्यांचे घर व अन्न व त्यासमोरील रकान्यात लिहा. आता इथे प्राणी आहे, पक्ष, चिमणी आहे. चिमणी घरट्यात राहते, तिचं अन्न आहे दाणे, किडे, अळ्या. आता ही आहे मधमाशी. मग मधमाशी कुठे राहते? तर मधमाशी पोळ्यामध्ये राहते. मग इथे आपण लिहूया मधमाशीचं काय असतं? पोळे. आणि मधमाशी खाते काय? तर फुलातील रस किंवा फुलातील मकरंद आपण इथे म्हणूया. हा आहे वाघ. वाघ गुहेत राहतो. वाघ हा मांसाहारी प्राणी आहे, मांसाहारी आहे, त्याच्यामुळे छोटे मोठे प्राणी खातो. छोटे मोठे प्राणी, छोटे मोठे प्राणी खातो. मग त्याच्यामध्ये आपण इथे लिहू शकता तुम्ही गाय, हरिण, ससा हे प्राणी खातो. आता उंदीर, उंदीर कुठे राहतो? तर उंदीर बिळामध्ये राहतो. उंदीराचं घर आहे बीळ. आणि मग उंदीर खातो काय? तर बघा उंदीर धान्य खातो, फळांच्या बिया खातो, फळं पण खातो. अजून काय खाणार आहे उंदीर? तर बघा भाज्या कुरतडून खातो ना भाज्या. पाळीव प्राण्यांचे मांस सुद्धा खातो. पाळीव प्राण्यांचे मांस म्हणजे उंदीर सुद्धा सर्वभक्षी प्राणी आहे. पाळीव प्राण्यांचे मांस. बघा कचऱ्यामधलं अन्न खातो, भाकरी, या सगळ्या गोष्टी उंदीर खातो, कारण उंदीर हा सर्वभक्षी प्राणी आहे. पुढे बघा गाय, गाय गोठ्यात राहते. गाईचा काय असतो? गोठा. मग गाय काय खाते? हिरवं गवत खाते, चारा खाते आणि पेंड सुद्धा म्हणजे हरभरा ह्याची पेंड सुद्धा खाते. पुढचा प्रश्न, पुढचं चित्र आहे मोर. मोर कुठे राहतो? तर मोर जंगलात राहतो. जंगल आणि झुडूप, जंगल किंवा एखाद्या झुडपामध्ये मोर राहतो. मग मोर काय खातो? तर धान्याचे कण. बघा मोर सुद्धा सर्वभक्षी ओळखला जातो. धान्याचे कण खातो, पुन्हा फळे खातो, फळे, साप पण खातो तो, साप.
अळी आणि बेरी. अळी आणि बेरी हे मोराचं अन्न आहे. या पद्धतीने आपण हा प्रश्न पूर्ण केला. पुढचा प्रश्न बघा, एखाद्या गावाची ओळख कर्तृत्ववान माणूस बदलू शकतो अशा प्रकारचे उदाहरण लिहा. आता गावाचं नाव बघा, इथे आपण आता शिवराम हरी राजगुरू यांच्याबद्दल लिहिणार आहोत. तर त्यांच्या गावाचं नाव आहे खेड. गावाचं नाव आहे खेड. तालुका सुद्धा काय आहे? खेडच आहे आणि जिल्हा आहे पुणे, कारण पुणे जिल्ह्यातलं खेड हे गाव आहे. गावाला ओळख मिळवून देणारी व्यक्ती आहे शिवराम हरी राजगुरू. शिवराम हरी राजगुरू. आता त्यांचं कार्य आहे बघा, प्राथमिक शिक्षणानंतर ते अमरावतीस गेले. तेथे हनुमान व्यायामशाळेत देशभक्तीची दीक्षा घेतली. पुढे त्यांनी क्रांतिकार्यात भाग घेतला, देशासाठी हौतात्म्य पत्करले. मग त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांच्या खेड या जन्मगावास राजगुरुनगर हे नाव देण्यात आले. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू, जहाजावर दिशा शोधण्यासाठी कशाचा वापर करतात? मग इथे उत्तर आहे होका यंत्र. जहाजावर दिशा शोधण्यासाठी आपण होका यंत्राचा वापर करतो. बघा, यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. त्या पुढच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.